माझ्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन नाही. हा बहुतेक माझ्या जीवनाचा आणि निसर्गाचा एक अनुभव आहे, जो माझ्याद्वारे येतो, जो कॅनव्हासवर प्रकट होतो. माझ्यासाठी मी केलेले प्रत्येक पेंटिंग हा एक चमत्कार आहे. हा माझ्या जीवनावर, सत्यावर, देवावरचा असलेला जो मग काहीही असो, तो मला रंगवायला प्रवृत्त करतो. मी जो आहे तो आहे असं विधान करणाऱ्या ह्याच artistची माहिती घेऊयात बिंदू प्रस्तुत गोष्ट एका कलाकाराची मध्ये, ज्यांनी आपले जीवन चित्रकलेसाठी समर्पित केले आणि भारतातील अग्रगण्य अमूर्त चित्रकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्यांपैकी एक बनले. Vasudeo S. Gaitonde यांचा जन्म एकोणीसशे चोवीस रोजी नागपूर येथे झाला. त्यांनी त्यांचे बालपण गोव्यात घालवले. नंतर ते मुंबईला स्थायिक झाले आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी sir J J school of आर्टमधून art diploma पूर्ण केला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नासपर्यंत त्यांनी तिथली फेलोशिप घेतली. गायतोंडे यांनी प्राध्यापक जगन्नाथ एम अहवासी यांच्याकडे अभ्यास केला. त्यावेळी अहवासी यांनी तरुण कलाकारांना भारतीय भित्तचित्र आणि लघुचित्रांशी संबंधित रचनातंत्रांशी ओळख करून दिली होती. मुंबईत एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आधुनिक कलाकारांचा मिळून एक ग्रुप स्थापन झाला होता, ज्याला प्रोग्रेसिव्ह art ग्रुप म्हणूनही संबोधले जाते. त्या ग्रुपला गायतोंडे सुद्धा जोडले गेले. रजा, सुजा, हुसेन, भाकरे, गाडे, अरा हे देखील त्या ग्रुपचे सदस्य होते. एकोणीसशे पन्नासच्या दशकाच्या उत्तरार्धात त्यांनी नॉन ऑब्जेक्टिव्ह शैलीमध्ये काम करण्यास सुरुवात केली. नंतर एकोणीसशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नमध्ये त्यांनी त्यांच्या कलिगसह प्रिंट मेकिंगमध्ये प्रवेश केला. पहिला आर्थिक ब्रेक मिळाला तो एकोणीसशे सत्तावन्नमध्ये जपान कल्चरल फोरमने आयोजित केलेल्या टोकियो येथील पहिल्या यंग आशियाई कलाकारांच्या प्रदर्शनात फ्लेशमन पारितोषिक जिंकल्यावर. एकोणीसशे सत्तावन्नपासून त्यांनी वस्तुनिष्ठ कामाला सुरुवात केली. जैन बौद्ध धर्म, भा वसुली भारतीय लघुचित्र, मुघल लघुचित्र आणि अजंठ्यातील भारतीय बौद्ध लेणी भित्तिचित्रे यांचाही त्यांच्यावर तितकाच प्रभाव होता. रामकुमार, जे त्यांचे अत्यंत प्रिय मित्रांपैकी एक होते, ते सांगतात की गायतोंडे यांना मुंबई सोडून दिल्लीला गेल्यावर समुद्राची आठवण आली. उत्साही कलाकार नंतरच्या काळात एकाकीपणाच्या भावनेने ग्रस्त होतो. जरी जग गायतोंडे यांना एकांतवास प्रिय होता असे मानत असले तरी त्याऐवजी गायतोंडे हे एकटेपणाकडे झुकले होते. त्यांनी ते पूर्णपणे स्वतःवर लादलेले नव्हते. त्यांचं असं मत होतं की सर्व काही शांततेपासून सुरू होते, जसं की ब्रशची शांतता, कॅनव्हासची शांतता. कधीही कामाकडे लक्ष न देणारे आणि प्रसिद्धीपासून दूर राहणारे गायतोंडे यांनी चित्रकलेशी असलेले नाते आणि चित्रकार असल्याच्या नैतिकतेने सौंदर्यविषयक जागतिक दृष्टिकोन वेगळे केले.
ते एका वर्षात फक्त पाच ते सहा पेंटिंग काढायचे. त्यांची बहुतेक कामे ही लोकांच्या पाहण्यासाठी सुद्धा उपलब्ध नाहीत, कारण ती काही मोजक्याच कला दालनामध्ये उपलब्ध आहेत. गायतोंडे यांचा त्यांच्या कलाविष्कारावर आणि चित्रकलेवर पूर्ण विश्वास होता. नवीन कामावर विचार करण्यासाठी त्यांनी महिने घालवले, कारण एखाद्या कामाची संकल्पना तयार करण्याची एकूण प्रक्रिया खूपच लांबलचक होती. भर, रंग, रचना, पोत, प्रकाशाची आणि कलाकाराची कुशल हाताळणी आणि शक्ती कशा प्रकारे एकत्र येतात याविषयी त्यांची समज हे त्यांच्या कलेबद्दलच्या असलेल्या अतूट प्रेमाचा पुरावा आहे. सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते लहान स्वरूपातील कामाकडे वळाले. उत्स्फूर्त जेस्चर आणि लयबद्ध हालचालींनी बनलेल्या कॅलिग्राफिक आणि हायरोग्लिफिक खुणांच्या शाईची रेखाचित्रे आहेत. यामध्ये जुन्या रिटर्न्सचा ड्राफ्ट्समन येतो आणि कंडेन्स टोनॅलिटी आणि स्केलवर पूर्णपणे नियंत्रण असलेल्या कलाकाराला ते भेटले. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात वारंवार आजारी पडल्यामुळे त्यांनी अठ्ठ्याण्णवपर्यंत चित्रकला सुरूच ठेवली. त्यांनी मध्यवर्ती वर्तुळ, केंद्रबिंदू, झेनचे स्थान यावर लक्ष केंद्रित करायचं ठरवले होते. गायतोंडे यांना भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक पद्मश्री पुरस्कार मिळाला, तर एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वदमध्ये कालिदास पुरस्काराने सन्मानित केले. बरेच जण गायतोंडे यांना भारताचा रोथको म्हणून देखील संबोधतात. अशा या अमृत चित्रकाराचे दोन हजार एकमध्ये गुडगाव येथे निधन झाले.